नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज मी आपल्याला आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये काही घडणाऱ्या प्रथा परंपरेबद्दलची माहिती आज देणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की नवरात्राचा जो शेवटचा दिवस आहे, या शेवटच्या दिवशी यज्ञ मंडपावरती बोकडाचा बली दिला जातो. या बोकडाच्या बली देण्याच्या प्रथेला अजाबली असं म्हटलं जातं, बलिदान असं म्हटलं जातं. मात्र हे बलिदान झाल्यानंतर आपण पाहतो की समाजामध्ये म्हटलं जातं की ही फार अघोरी प्रथा आहे. मात्र ही खरंच अघोरी प्रथा आहे का नाही हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण हे जर समजून घ्यायचंच असेल तर आधी आपल्याला अघोर म्हणजे काय हे देखील समजून घेणं जास्त गरजेचं आहे. अघोर हा खरं तर शैवपंथीयामध्ये असणारा एक प्रकार आहे, ज्यामध्ये जीवाला अगदी शिव बनवण्यासाठी केलेला हा सगळा प्रकार आहे. आता अघोर म्हणजे काय, तर घोर म्हणजे अंधकार. घोर या शब्दाचा अर्थ पाहिला तर अंधकार होतो. मात्र हा अंधकार कशाचा, तर अंधकार आहे अज्ञानाचा. मात्र या घोरच्या जर पुढे अ हा शब्द लागला तर त्याचा विरुद्धार्थी शब्द होतो, म्हणजे अंधकाराचा विरुद्धार्थी शब्द जर काय असेल तर तो आहे प्रकाश. आणि म्हणून अघोर म्हणजे काय, तर अघोर म्हणजे प्रकाश. कशाचा, तर ज्ञानाचा प्रकाश. आणि वास्तविक पाहता ह्या जे सत्य आहे हे ज्ञान आहे. आणि जर ह्या ज्ञाना सत्याचा जर आपण शोध घेतला तर वास्तविक सत्य जर कोणतं असेल तर ते मृत्यू हे सत्य आहे. आणि म्हणून या सगळ्या जगामध्ये जर सगळ्यात सत्य जर कोणतं असेल किंवा ज्ञान जर काय असेल तर मृत्यू हेच सत्य आहे, हे सर्वात मोठं ज्ञान आहे. आणि मग ह्याच मृत्यूला साक्षात जगणारा जर कोण असेल तर तो आहे अघोरी, जो स्वयं ज्ञानानं त्या ठिकाणी प्रज्वलित असलेला हा अघोरी स्वतः त्या ज्ञानवृक्षाखाली बसलेला असतो. आणि मग हा अघोर काय आहे, तर असं म्हणतात की प्रत्येक मनुष्य हा मात्र आठ पाशांनी बांधलेला असतो. ते जे पाश असतात हे मात्र त्याची मुक्ती अडवतात, त्याच्या आध्यात्मिक रस्त्यामध्ये अडथळा असतात. आणि मग त्याला जर मुक्ती पाहिजे असेल, मुक्त व्हायचं असेल तर या आठ पाशातून त्यांना मुक्त झालं पाहिजे. अगदी आई तुळजाभवानीला जे आठ हात आहेत हे आठ हात सुद्धा त्याच पाशाचं वर्णन या ठिकाणी करतात. आणि प्रत्येकानं मनुष्याने या आठ पाशातून जर मुक्तता मिळवली तर तो जीव हा अगदी शिव होऊन जातो असं या ठिकाणी म्हटलं जातं. आणि अगदी अघोर सुद्धा तोच करतोय. अघोर काय करतो तर या आठ पाशातून वरी जाण्याचा प्रयत्न करतो. मग हे आठ पाश कोणते आहेत हे आता आपण नीट समजून घेऊया. तर घृणा, शंका, भय, लज्जा, जुगुप्सा, कुल, शील आणि मान. तर असे हे आठ पाश जे आहेत हे मात्र मनुष्याला त्याच्या वृद्धीपासून, वंचित ठेवतात. मात्र अघोरी याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी वागत असतो, त्याच्यामध्ये कोणतंही भय नाहीये, कारण तो अगदी रात्रीच्या वेळेस स्मशानात जातो आणि त्याला कुठलेही भय त्या ठिकाणी वाटत नाही. त्याच्याकडे घृणा नाहीये, कुठली शंका नाहीये, कुठली लज्जा नाहीये. तो निर्वस्त्र या ठिकाणी फिरू शकतो, कारण त्याच्याकडे लज्जा नाहीये. त्याचे केस वाढलेले आहेत, अंगावरती मळ आहे, दुर्गंध त्याच्यातून येतोय, तरी सुद्धा त्याला त्याची घृणा वाटत नाहीये. तो अगदी मांस जे मृत झालेलं आहे, अगदी जे शरीर आहे, ज्या शरीरातला जेव्हा प्राण निघून जातो त्यावेळेस ते मृत होतं, ते निर्जीव होतं. अशा या निर्जीव असणाऱ्या मृत शरीराचं ते मांस आहे तेच ते खातो. मात्र हे खात असताना सुद्धा त्याच्यामध्ये घृणा किंवा एखादं चांगलं वाईट, मोठा छोटा असं काही भेद नसतो आणि म्हणून भेदभाव रहित जीवन तो नेहमी जगत असतो. तुझ्या समोर कोणी श्रीमंत गेला, गरीब गेला तरी तो सगळ्याला एकाच नजरेनं पाहतो, त्याच्या पुढं काही नाही, असा हा अघोर असतो. आणि यामुळं तो कुठल्याही जीवाची हत्या करत नाहीये किंवा कुठल्याही जीवाला तो मारत नाहीये किंवा जीवाला मारून त्याचं अन्न तो भक्षण करत नाही, कारण तो जीव नाहीये, त्याच्यातला आत्मा निघून गेलेला आहे, तो निर्जीव आहे. अशा निर्जीव गोष्टींचा तो आस्वाद घेत असतो. आणि म्हणून असे जे काही या पाश आहे, या पाशातून मुक्ती घेणारा हा जर अघोरी पाहिला तर अघोरी मात्र सर्वात निर्मळ आहे. याच्यामध्ये असं कुठल्याही प्रकारचा दोष किंवा कुठल्याही प्रकारचं पाप किंवा कुठल्याही प्रकारची जीवहत्या तो त्याच्यामध्ये कधीही करत नसतो. मात्र असं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर आपण पाहिलं की हा जो बली देतोय हा बली मग अघोरी आहे का, तर उत्तर मिळतं अजिबात नाहीये. हा अघोर प्रकार अजिबात नाहीये, तर हा एक वैदिक प्रकार आहे. मग हा वैदिक प्रकार कसा, विज्ञान वैज्ञानामध्ये किंवा वेदामध्ये हे कशा प्रकारे वर्णित केलेलं बलीचं विधान आहे, हे मात्र आपण आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर आपलं हे जे चॅनल आहे हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि या अशीच माहिती ही तुम्हाला या चॅनलवर येत राहील. धन्यवाद. जय भवानी, जय शिवराय.